आता तुम्ही अशा पद्धतीने हे किती वर्ष तुमचं आता घेण्याचं?
तर हे पाचवं वर्ष आहे.
पाचवं वर्ष या पद्धतीने.
हो. याच्यामध्ये काय झालं नेमकं साहेब, बाजूलाच PKVची जमीन आहे.
हा.
तर तिथं त्यांनी साधारणतः 4.5 एकरामध्ये शेततळ आहे.
हा.
तर तिथे जेव्हा पाणी मुरायचं तर ते पूर्ण आमच्या जमिनीमधून खालून नाही, अक्षरशः म्हणजे पाझर लागायचे जमिनीला.
हा.
मग ते पहिल्या वर्षी पाहिलं नुकसान झालं, दुसऱ्या वर्षी परत हे झालं. मग म्हटलं आता याला विलाज फक्त बेडचाच आहे.
बरोबर.
मग ते बेडवरती घेतलं, तेव्हापासून उत्पन्नही चांगलं येऊन राहिले. आणि आधी आता जे जास्तीचं पाणी झालेलं आहे तर ते खाली नालीमध्ये खेळत राहते, तर वर पीक सुरक्षित आहे आता.
बरोबर. बरोबर आहे.
हा.
आणि हे प्रत्येक शेतामध्ये करू शकतोय?
हो बिलकुल.
म्हणजे तुमची आता पाणी धरणारी खालची जमीन आहे, इकडून येतं म्हणून, एखाद्याची वर आहे तर तिथे करू शकतोय.
हो जी, बिलकुल. वर बिलकुल, नक्की नक्की नक्की.
आपल्याला सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा पेरणी करत असाल तर ह्या सगळ्या गोष्टी तपासा.
हो. नक्की नक्की.
या वर्षी सुरुवातीला पाऊस येऊन गेला आणि एक चांगली संधी आहे बेड पाडायला.
संधी आहे. बिलकुल.
म्हणजे यावर्षी जसे बेड पडतील ना तर आधी कधीच पडले नाही असं मी म्हणणार आहे.
पडले नाही. बिलकुल.
कारण पाहिजे तेवढा पाऊस झाला, बेडला जमीन भुसभुशीत झाली आणि बेड छान पडतायत.
हो. हो.
आणि मग हे बेड पडल्यावर आता पेरणी करा. आता पुढे जे पाऊस येणार आहे ना तर हवामान विभागानं सांगितलेलं आहे की बेभरोशाचा पाऊस येणार आहे, कधी जास्त येणार आणि कधी पावसाचा खंड सुद्धा सांगितलेला आहे.
तर कधी खंड झाला. बरोबर.
मग अशी जी विपरीत परिस्थिती भविष्यातली असणार आहे तर त्याला आधी सामोरं गेलेलं म्हणजे स्मार्टपणे जर प्लॅनिंग करतो म्हटलं तर हे करणं आवश्यक आहे.
हो. प्लॅनिंग केली. नक्की नक्की.
सुरुवातीला अवघड वाटेल, थोडा खर्च शिल्लक वाटत असेल, पण तसं पाहिलं तर बियाणं सुद्धा कमी लागतं.
हो हो. तेच तेच म्हणून राहिलो मी साहेब.
म्हणजे पेरणी इतर पेरणी करतो तसंच हे होतं.
बिलकुल.
आणि या पद्धतीने जर केलं तर मात्र भविष्यातले जे धोके आहेत तुमचे ते वाचणार आहेत आणि ज्यामुळे उत्पादन सुद्धा तुमचं वाढणार आहे.
हो ते खूप नक्की नक्की.
अन्यथा विशाल भाऊ, अनेक शेतकरी असे दिसत आहेत की या पद्धतीनं नको म्हणतायत, ट्रॅक्टरवाला म्हणते म्हणून साध्या पद्धतीने पेरतायत.
बरोबर.
साध्या पद्धतीने पेरताना मला असं आढळलं की ट्रॅक्टरवर जो ड्रायव्हर आहे ना शक्यतो नवीन असतात.
हो. बिलकुल.
म्हणजे तो जुना ड्रायव्हर झाला की तो टॅक्सीवर चालला जातो, तो दुसऱ्या कशावर जाणार आहे.
हा. टॅक्सीवर चालला जातो.
म्हणजे शिकाऊ उमेदवार हा ट्रॅक्टरवर असतो, कारण अंग मेहनतीचं पण काम आहे हा, आणि प्रयोग शेतकऱ्यावर करतो.
हो, आणि तो प्रयोग आपल्यावर करतो आणि प्रयोग शेतकऱ्यावर करतो. बिलकुल.
आधीच्या काळी असं होतं की पेरणाराला विशेष महत्व होतं, म्हणजे तिपण हाणणारा हा गावामध्ये मोजके असेल, उन्हाळणारा हा मोजका होता.
बिलकुल. मोजके राहायचे. मोजका राहायचे.
म्हणजे इतर कोणाच्या हातानं कोणी 2 दिवस थांबत होते पण उन्हाळ्याला तो लागते, पेरणाऱ्याला सुद्धा थांबत होते.
हो. हो. तो हो हो
ही कारण सगळ्यांना माहिती आहे की पेरणी जर हुकली तर सगळं काही समोरचं हुकलं.
हो. सगळं सगळं बिलकुल.
म्हणजे खोल बियाणं पडलं तरी प्रॉब्लेम, वर पडलं तरी प्रॉब्लेम, उन्हाळ्यानं कमी जास्त केलं तरी प्रॉब्लेम.
हो, जर्मिनेशन तरी प्रॉब्लेम. बरोबर.
आता काय होत आहे, ट्रॅक्टरनं पेरणी आली आणि ट्रॅक्टरनं पेरणी करताना मला दिसते की याच वर्षी तो ट्रॅक्टर ड्रायव्हर शिकला, त्यानं एकदाही पेरणी नाही केली आणि तो मात्र दर दिवशी 25 एकर पेरू आला.
तो पण हो. बरोबर आहे साहेब. बरेच वेळा असं होऊन राहिलं ना, तो लावते 30, म्हणजे साधारणतः आता ट्रॅक्टरने जर पेरणी करायची तर 30 किलो एकरी सोयाबीनचं ते सेटिंग लावून देते.
हा,
आता तो लावताना तो नवीन असते तर ते 30 ते 40 पडून जाते.
बरोबर आहे.
ते बी तर शिल्लक लागलं, पण नंतर जास्त दाट झाल्यामुळे त्याच्यावर रोगराई जास्त येते, वेला जाते.
राईट. म्हणजे नवीन ड्रायव्हर जर असला तर त्याला हे पण माहित नाही की सोयाबीन किती खोलीवर टाकायचं.
हा, किती खोलीवर टाकायचं.
म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना तर माहितच नाही, पण जो नवीन ड्रायव्हर आहे त्याला बिलकुलच माहित नाही की सोयाबीन जास्तीत जास्त 5 सेंटीमीटरवर टाकायचं असते, म्हणजे एक बोट जास्तीत जास्त, म्हणजे अर्ध बोट ते एक बोट.
हो, माहित नाही. बरोबर, हो, जास्तीत जास्त. बरोबर.
आता या नवीन ड्रायव्हरला कुठं बियाणं पडते त्यालाच माहित नाही.
माहित नाही.
तो स्पीडनं आणतोय, धुऱ्यावर पलटतोय. मग तुम्ही सांगता तसं 30 किलो टाकायचं होतं, त्याला दिसते का रे 40 किलो पडू राहिलं पुढच्या शेतात, पुढच्या बांधीत किंवा काही लाईनी, तो 20 वर आणतोय, कुठं दाट, कुठं पतलं, कुठं खोल.
हो, 20, बरोबर आहे. पातला खोल.
आणि अशामुळे आणि रात्री सुद्धा पेरतायत.
हो
म्हणजे रात्री अवेत्री जर पेरलं तर आपल्याला दिसते की पेरणीच मुळात बिघडते.
हो, बरोबर.
अनेक जे उगवणीच्या समस्या येतात ना, तर ते नांगरलेल्या शेतात येतात, कारण नांगरलेल्या शेतात खचकन खाली जात आहे.
हो हो हो, बरोबर आहे. जास्त खोल खोल जाते. हो,
ड्रायव्हरला पण ते माहित नसतं, ट्रॅक्टर ड्रायव्हरला, आणि खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान पण होतं.
माहिती नसतं. बरोबर
शिवाय जी पेरणी यंत्र राहते ना, तुम्ही जसं म्हटलं की त्याला दरवर्षी कॅलिब्रेट करणं आवश्यक असतं.
बरोबर.
म्हणजे त्याची सेटिंग राहते की त्यांना किती बियाणं पडावं, ती कमी जास्त सेटिंग जर चेक नाही केली तर कमी जास्त होतं.
सेटिंग राहते ते किती पडा. हो,
जसं वजन काट्याचं आपल्याला करावं लागतं.
नाही साहेब, ते तर प्रत्येक शेतामध्ये जसं हे करतात, सेटिंग बदलावं लागतेच.
हा, येस,
जसं कोणी म्हणते 25 किलो पाहिजे, कोणी म्हणते 30 पाहिजे, तर त्या हिशोबाने.
राईट. तर ते 25 किलो पडते हे कशावरून?
हो, रेगेवर.
त्या रेगेवरून. पण हे आपल्या त्या स्प्रिंग काट्यासारखं आहे.
हो,
म्हणजे स्प्रिंग काटा जर एकदा लांबला तर नंतर काय करते, म्हणजे कमी 5 किलो वजन असलं तरी 7 किलो दाखवते.
लांबला की <laughs> 7 किलो दाखवते सगळं.
तशा प्रकारे त्याची सेटिंग आहे. म्हणजे ती कॅलिब्रेट करून घ्यावं लागतं, तपासून घ्यावं लागतं.
हो, बरोबर आहे. घ्यावं लागतं.
आणि मोस्टली ट्रॅक्टरवाले काय करतात, एकदा जर पेरणी यंत्र आणलं ना, तपासून घेण्याच्या भानगडीतच पडत नाही.
आणलं तर नंतर कोणी बघतच नाही, पडत नाही.
दरवर्षी ते पेरणं वापरतात, स्प्रिंग काट्यासारखं त्याचं सेटिंग बदलतं आणि मग ते बियाणं किती पडून राहिलं त्यालाही माहित नाही, त्याला अंदाज येत नाही, मालकाला तर काही घेणं माहीतच नसतंय, ड्रायव्हर इकडे तिकडे पेरताय.
सेटिंग बदलत राहत. येत नाही. घे. बरोबर.
आणि त्यामुळे शेतकरी बंधूंना आपली पेरणी बिघडण्याचे दाट चान्सेस.
चान्सेस आहेत.
म्हणजे पेरणी एकदाच होते, महागा मोलाचं बी आपण जमिनीत टाकतो, परंतु ते स्मार्ट पद्धतीनं न पेरता साध्या पद्धतीनं जर आपण पेरलं तर मात्र पावसामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला नुकसान पण होतं, जे भरून पण निघत नाही, एकदाच ती वेळ असते आणि मग आपल्या हातात पण काहीच नसतं.
हो हो हो, पेरलं तर मग ते नुकसान होऊ शकते. हो हो, नाही.
त्यामुळे माझी विनंती आहे की आपण सर्वांनी स्मार्ट पद्धतीने पेरावं. म्हणजे सरीवरंबा करा, BBF न पेरा, अमरपट्टा पद्धतीने पेरा किंवा हाताच्या टोकन यंत्रानं टोकून छोट्या सऱ्या काढा.
किंवा टोकन यंत्राने. हो,
4-5 तासानंतर डवऱ्याच्या सहाय्याने सऱ्या काढा. म्हणजे झाडांची संख्या योग्य राहते, तुम्हाला माहित राहते की बी कुठं पडलं, इथं बी खाली जात नाही याच्यावर असल्यामुळे
फूट पडलंय. बरोबर. हो हो, त्याच्यामध्ये नाही, ते लिमिटच त्याची तेवढी आहे ना.
लिमिटच तेवढी राहते.
बरोबर.
तर अशा पद्धतीने आपण स्मार्ट पद्धतीने जर पेरणी केली तर नक्कीच आपल्या उत्पादनामध्ये मात्र भर पडणार आहे, शिवाय खर्च पण वाचणार आहे, शिवाय आपलं बेभरोशाचं जे हवामान आहे, लहरी पण आहे, त्यामध्ये लढण्याची किंवा त्याला सामोरं जाण्याची ताकद आपल्यामध्ये येणार आहे.
भरपूर. नक्की नक्की. आणि खर्च आहे. हो हो, बरोबर.
म्हणजे आपण योग्य गोष्टी जर केल्या, त्यामुळे आपल्याला विनंती की आपण पण या पद्धतीने पेरा.
हो हो,
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.